माझी उघडी चिमणी बघून माझ्या सासऱ्याने सोट्या मोकळा केला. चिमणी हळूच फाकवली. आह आह आह. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मनातल्या भावना यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझं नाव दीपिका आहे. माझं लग्न आत्ताच काही दिवसांपूर्वी झालं. माझं सासर खूप श्रीमंत आहे. खूप मोठा बंगला आणि कितीक संपत्ती. माझा नवरा ITमध्ये जॉब करतो. माझ्या नवऱ्याला दोन भाऊ आहे. ते दोघे बँकमध्ये मॅनेजर. माझ्या नवऱ्याचं नाव प्रतीक आहे. माझ्या नवऱ्याला दोन भाऊ आहे. ते दोघे बँकमध्ये मॅनेजर आहे. त्यांचे सुद्धा लग्न झालेले आहे. माझं इतक्या लवकर लग्न करायचं काहीच मन नव्हतं, पण मी लग्नाअगोदर माझ्या आईसोबत कामाला जायचे. एक दिवस आम्ही असंच कापूस वेचायला गेलो होतो, तर माझ्या आईने मला वावर मालकाच्या मुलासोबत कपाशीत कुस्ती खेळताना बघितलं होतं. त्यामुळं माझं लग्न 12वी झाल्या झाल्या लावून दिलं होतं. मी लग्न अगोदर सावळी दिसायचे, पण माझ्या सासरी काहीच काम नसल्यामुळे मी आता गोरी दिसायला लागले होते. माझ्या दोन्ही जावांपेक्षा मी एकदम भारी दिसत होते. त्यात माझं लग्न आत्ताच झाल्यामुळे माझे संत्रे एकदम मोठमोठे दिसत होते. मी कालच माझ्या माहेरी जाऊन आले होते. तर मित्रांनो, आज माझ्या जावाचा वाढदिवस होता. माझ्या सासूसाऱ्यांना वाढदिवस आवडत नाही म्हणून आम्ही पारंपरिक पद्धतीने वाढदिवस साजरी करण्याचं ठरवलं. जास्त काही नाही तर आज आम्ही वरणबट्टीचा स्वयंपाक करणार होतो. तर नेहमीप्रमाणे मी आज सकाळी 6 वाजता उठले. सडा रांगोळी करून चहा ठेवली. प्रतीक आणि माझे धीर माझ्या सासू सासऱ्यांसोबत बसलेले होते. आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. माझ्या जावा नाश्ता बनवत होत्या.
काही वेळानंतर आम्ही नाश्ता केला. प्रतीक आणि माझे दोन्ही दीर ड्युटीसाठी निघून गेले. आम्ही तिघीजणी घरातली कामे करत होतो. माझी सासू हॉलमध्ये बसून टीव्ही बघत होती. आम्ही घरातली सगळी कामे करून हॉलमध्ये बसलो. माझी सासू मला म्हणाली, दीपा, माझे थोडे पाय दाबून दे ग बाई. मी म्हटले, हो आत्या. तेवढ्यात माझे सासरे म्हणू लागले, बघ दीपा, तुझी सासू आत्तापासूनच नाटकं करायला लागली.
आम्ही सगळे हसू लागलो. आम्ही थोड्या वेळाने जेवण केलं. माझं लग्न झाल्यापासून माझ्या सासऱ्याची नजर मला काही वेगळीच दिशा दाखवत होती. मला काही समजत नव्हतं. माझा सासरा मी एकटी घरात असल्यावर माझ्या संत्र्यांकडे सारखं टक लावून बघायचा. पण आज अचानक माझा नवरा अचानक घरी आला. मी त्यांना विचारलं, काय हो, काय झालं? माझे सासरे पण विचारू लागले, काय रे, काय झालं, अचानक घरी कसा आला? तेव्हा माझा नवरा म्हणू लागला, आमच्या कंपनीची विदेशातल्या कंपनीसोबत एक महत्त्वाची मीटिंग आहे. त्या मीटिंगसाठी त्यांनी मला निवडलं. तेव्हा माझे सासरे म्हणाले, वा, शाब्बास. तेव्हा माझा नवरा म्हणू लागला, मीटिंग दुसऱ्या देशात असल्यामुळे मला आणि आमच्या कंपनीमधल्या काही जणांना दुसऱ्या देशात जावं लागणार आहे. आम्हाला कंपनीने आत्ताच पाठवायचा निर्णय घेतलाय. तेव्हा माझे सासरे म्हणू लागले, काय रे, मग जेवायचं कुठं, राहायचं कुठं?
तेव्हा माझा नवरा म्हणू लागला, हे सगळं कंपनी मॅनेज करणार आहे, मला आत्ताच निघावं लागलं.
माझा नवरा आणि सासरे हॉलमध्ये बसलेले होते. माझ्या नवऱ्याने मला बॅग पॅक करायची सांगितली. मी माझ्या नवऱ्याचं सगळं सामान बॅगमध्ये भरलं. तेव्हा माझा नवरा आमच्या बेडरूममध्ये आला आणि म्हणून लागला, दीपा, तू एवढे दिवस कसे काय राहशील मला सोडून? मी आता लग्न झाल्यापासून पहिली वेळेस माझ्या ह्या प्रतीकाला सोडून राहणार होते.
त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी असलेले प्रेम मला दिसत होता. तेव्हा तो म्हणाला, दीपक, तुझा मी येईपर्यंत तुझ्या माहेरी. तेव्हा मी म्हणाले, नाही अहो, मी राहील आईबाबांसोबत इथेच. आणि यापुढे जर तुम्हाला पुन्हा असं जावं लागलं तर मला सवय लावायला नको का? तेव्हा माझा नवरा मला म्हणू लागला, दीपा, मला तुझी खूप आठवण येईल. त्याने मला प्रेमाने मिठी मारली. आम्ही दोघे हॉलमध्ये गेलो.
तेव्हा माझी सासू आली आणि म्हणाली, काय रे, कुठे चालले बॅग घेऊन? आत्ताच तर हनीमूनवरतून आले ना तुम्ही दोघं? मी लाजले. माझ्या सासऱ्याने सासूला सगळं काही सांगितलं. प्रतीकने आईबाबांचे आशीर्वाद घेतले आणि विदेशात जाण्यासाठी निघाले. गाडीत बसताना ते माझ्याकडे बघू लागले. तेव्हा माझी सासू म्हणाली, तिची काही काळजी नको करू, आम्ही तुझ्यापेक्षा जास्त काळजी घेईल तिची.
मी लाजून माझ्या जावाच्या मागे लपले. आम्ही प्रतीकाला बाय केलं. मला धडधड होत होतं आणि एकटं एकटं वाटत होतं. तेव्हा माझ्या सासराने माझ्या कमरेवर हात ठेवला आणि म्हणू लागले, दीपा, काही काळजी नको करू, तुझी काळजी घेण्यासाठी मी आहे इथं. पण थोड्याच वेळात आम्ही माझ्या जावाचा वाढदिवस असल्यामुळे स्वयंपाकाला लागलो. स्वयंपाकामध्ये मी व्यस्त होऊन गेले होते, तर मला वेळ कसा निघून जात होता कळालंच नव्हतं.
मी आणि माझ्या दोन्ही जावा आम्ही वरणभट्यांचा स्वयंपाक करत होतो. बघता बघता संध्याकाळ झाली होती. माझे दोन्ही दीर आले होते. तेव्हा माझ्या मधल्या दिराने विचारलं, प्रतीक आणखी घरी नाही आला? तेव्हा मी माझ्या दिराला सगळं काही सांगितलं. थोड्या वेळात मी आणि माझी जाव आमच्या आसपासच्या घरातील बायांना बर्थडेसाठी आमच्या घरी बोलवायला गेलो. आम्ही केक कापून बर्थडे साजरा केला. अगं आई ग! मित्रांनो, बाकीची कथा उद्या सांगते. माझा खूप जोरात पोट दुखत आहे.